काँग्रेसच्या वतीने झुणका भाकर खाऊन केली दिवाळी साजरी, शासनाचा विरोध करीत केले आंदोलन. बातमी लोणार येथून. आज दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लोणार काँग्रेस कमिटीच्या वतीने बस स्टँड समोर झुणका भाकर खाऊन महाराष्ट्र सरकारच्या विरोधात काँग्रेस पक्षाने आंदोलन केले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या आदेशाने व बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माजी आमदार राहुल भाऊ बोंद्रे यांच्या सूचनेनुसार आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष लक्ष्मणदादा घुमरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस श्याम उमाळकर यांच्या नेतृत्वात लोणार शहर अध्यक्ष शेख समद शेख अहमद, तालुका अध्यक्ष अश्रू फुके यांनी दिवाळीच्या दिवशी शासनाचा तीव्र निषेध केला. या कार्यक्रमाला प्रमुख म्हणून बुलढाणा जिल्हा काँग्रेस सरचिटणीस राजेश मापारी, माजी नगराध्यक्ष भूषण मापारी, जिल्हा सरचिटणीस कलीम खान, ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष प्राध्यापक गजानन खरात, सेवा दलाचे प्रदेशचे शैलेश बाविस्कर, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती केशवराव फुके, माजी कृषी उत्पन्न कृषी सभापती नंदकिशोर बोरे, माजी पंचायत समिती सभापती ज्ञानेश्वर चिभडे, प्रदीप संचेती उपस्थित होते. राज्यातील शेतकरी सध्या आर्थिक संकटाच्या खाईत सापडलेला असताना दिवाळीसारख्या सणासुदीच्या काळातही शासनाकडून कोणतीही कर्जमाफी, मदत किंवा दिलासा न मिळाल्याच्या निषेधार्थ काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी लोणार येथील बस स्टँडसमोर शेतकऱ्यांची काळी दिवाळी आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान काँग्रेस कार्यकर्त्यांनी आणि शेतकऱ्यांनी प्रतिकात्मकरित्या झुणका भाकर खाऊन शेतकऱ्यांच्या जगण्यातील कटू वास्तवावर प्रकाश टाकला आणि शासनाच्या निष्क्रिय धोरणाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. पावसामुळे पिकांचे नुकसान, वाढती कर्जबाजारीची परिस्थिती आणि शेतमालाच्या दरातील घसरण यामुळे शेतकरी मेटाकुटीला आले आहेत. अशा बिकट परिस्थितीतही राज्य सरकारने कोणतीही ठोस उपाययोजना न केल्यामुळे शेतकऱ्यांवर दिवाळीतही निराशेचे सावट पसरले आहे, असा गंभीर आरोप काँग्रेसने केला आहे. शासनाच्या याच उदासीन भूमिकेचा निषेध लोणार शहर काँग्रेस व तालुका काँग्रेसच्या वतीने करण्यात आला. यावेळी माजी शहराध्यक्ष नितीन शिंदे, माजी नगरसेवक संतोष मापारी, माजी नगरसेवक प्राध्यापक सुदन कांबळे, माजी नगरसेवक शेख करामत शेख गुलाब, माजी नगरसेवक शेख रऊफ शेख मेहबूब, दौलत मानकर, माजी नगरसेवक सतीश राठोड, माजी नगरसेवक रमजान परसुवाले, माजी नगरसेवक शेख असलम शेख, युवक काँग्रेस शहराध्यक्ष विकास मोरे, माजी नगरसेवक गफ्फार कुरेशी, मजीद कुरेशी, भरत राठोड, तारिक खान, एजाज खान, माजी नगरसेवक श्याम राऊत, शहर उपाध्यक्ष गजानन मापारी, शेख सज्जाद, शुभम साठे, शंकर कोकाटे, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. KAYDA LIVE बातमीसाठी लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.